नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आता रेडी झालेली आहे, कारण मला जायचं आहे शॉपिंगला. मी तुम्हाला सांगितलं आम्ही आता गावाला जाणार आहोत, तर शॉपिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी मी संतोषची आता वाट बघते. संतोष येईल आता घरी, ऑफिसमधून निघालच आहे. तो घरी आला की आम्ही शॉपिंगला जाणार आहोत. आणि केसरने पण आज केस बांधलेले आहेत. <laughs> केसरचे पण केस खूप वाढले आहेत ना आता. त्याच्यामध्ये तिला म्हटलं तू पण बांध. आज सध्या जरा केसरची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मला थोडंसं टेन्शन आहे. पण I think गावाला आपण जायला निघायच्या आधीच तुझी तब्येत चांगली ठीक होईल. ठीक आहे. <laughs> तर आता संतोषची मी वाट बघते. संतोष येईलच आता 5-10 मिनटात. संतोष आला की लगेचच आम्ही निघू. बाकी मी सिम्पल आपली रेडी झालेली आहे शॉपिंगसाठी. मी कुठे शॉपिंगला जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि शॉपिंग काय करणार आहे ते पण दाखवणार आहे. बाकी तर घरचं जे मी तुम्हाला सांगितलं होतं मी घेणार होतं ते सगळं मी मागवलेलं आहे आणि ते तर वस्तू आलेल्याच आहेत. आणि आता पॅकिंग सगळं करायचं आहे, आज रात्री फुल पॅकिंग करायचं आहे, कारण सकाळ सकाळी लवकर निघायचं आहे. तर चला आता संतोष आल्यावरती संतोषची भेट करून देते तुम्हाला. संतोष आलेला आहे घरी.
गरमी गरमी.
हाय तरी कर, हाय हॅलो.
काय?
<laughs> चला आता शॉपिंगला लगेचच निघायचं आहे.
चला मग.
आता काय मी चहा वगैरे तुला देत नाही, कारण उशीर झालेला आहे आणि <laughs> चहा नाही बनवत मी, गरम गरम चहा देते तुला माहिती आहे.
काय म्हणाले?
मी थंड बनवून ठेवत नाही आधीच चहा, कारण आता थांबत राहिलं तर लेट होणार मग आपल्याला दुकानात जायला.
ठीक आहे, चला. चल चल जाऊया, चल.
सॉरी, आता चहा राहू दे.
ठीक आहे, आल्यानंतर बघू.
तुला काय खायचं आहे?
नाही खायचं, मला चहा पाहिजे होती.
ठीक आहे, चल आता फटाफट निघूया. रॅपिडो रिक्षा बुकिंग कर लगेच.
हा चल. कुठपर्यंत?
कुठपर्यंत आपलं ते इथे जायचं आहे ना स्टेशनला.
आपलं काय नाव ते? नाव काय तिथे नाव?
ठीक आहे, हे घे ना खजूर तरी खा.
काय? खजूर.
हां,
दोनदा झालं.
दोन घेतलेस?
हा, एक खाला. पण त्याला बी नाही होती पण.
हां ठीक आहे. नव्हती बी.
हा बघ.
<laughs> केसरला पण त्या दिवशी बी नाही म्हणाली ती, मला टेन्शन आलं नक्की बी नाही की खाल्ली तिने. तर तू म्हणतो असं नाही भेटली असेल बी.
नहीं, ये महंगा पीस क्वालिटी के लिए आपको बोलना नहीं पड़ेगा कितने दाम।
अच्छा लगेगा तो मैं कभी वैसे मैं यूट्यूब का वीडियोस बना रही हूँ, मतलब <laughs> अभी बहुत ज़्यादा ये नहीं है, बट मैं अभी स्टार्ट हुई बनाना. मी इथे आलेली शॉपिंगला आणि छान गाऊन वाटलेत मला इथले आणि रिजनेबल रेटमध्ये पण आहे. की आपल्याला बाहेर जाण्यासाठी पण घालू शकतो, आपल्याला घरामध्ये यूज करायला त्याच्यासाठी पण आपण घालू शकतो. मी इथून दोन गाऊन घेतले मी. और क्या सेल चल रहा है क्या?
हाँ, पैंट कुर्ती 700, 750।
600-700 पासून आहे. गाऊन्स वगैरे पण आहेत, परत कुर्ता, पॅन्ट कुर्ता पण आहे.
हाँ, पैंट कुर्ती शरारा भी है।
और शरारा वगैरे आहे. चांगलं वाटलं. शॉपचं नाव काय आहे?
राधिका
नाव हे करून ना.
भरपूर शॉपिंग करून झालेली आहे, म्हणजे जास्त नाही केली, थोडीफारच केली आहे.
थोडीफार. हे बघ इकडे माझ्याकडे तरी काय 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 बघ.
बालडी.
बालडी बिलडी काय काय घेतलं नाही.
बालडी घेतली परत. बालडी मला स्टीलची बालडी हवी होती खरं तर, त्याच्यामुळे स्टीलची बालडी घेतली, कारण ते प्लास्टिकच्या बालडीमध्ये मला नाही आवडत ते, त्याच्यामुळे स्टीलची बालडी घेतली एक. आणि मग मग पण घेतला.
बालडी घेतले, कपडे घेतले.
हो, कपडे तर घेतले, ते दाखवलेच ना आपण तिथे. नाही, नाही, कपडे नाही दाखवले, पण शॉप दाखवलं. पण छान, मतलब रिझनेबल रेटमध्ये भेटले. म्हणजे आपल्याला घरात घालायचं तर घरातसुद्धा आपण घालण्यासाठी तिथे गाऊन घेऊ शकतो. जास्त हाय रेंजमध्ये नाही आहे आणि बाहेरचे पण आपण घेऊ शकतो तिथून. छान वाटले मला ते. आता आलेलो आहोत घरी. घरी आल्याच्या नंतर फ्रेश झालो आणि जेवलो. आज जेवणासाठी वांग्याचं भरीत आणि डाळ भात बनवली, तर ते जेवण झालेलं आहे. आणि गावी जायचं जे तयारी आहे ते सगळे केलेले, बॅग्स वगैरे सगळ्या भरलेल्या आहेत आणि काही काही भरायचं पण बाकी आहे. पण ते म्हटलं सकाळी एक तर लवकर उठायचं आहे, सकाळी सकाळी लवकर निघायचं आहे आम्हाला. तर म्हटलं सकाळी उठून पाहिजे तर काही आहे ते भरूया, पण आत्ता आधी जरा टायमात झोपत, टायमात म्हणजे काय 1 वाजलेत, <laughs> लवकर पण नाही झोपत आहोत. त्याला मी तुम्हाला दाखवलं थोडंफार <laughs> आमचं काय काय पॅकिंग झालेलं आहे ते. हे बघा, इथे सगळ्या बॅगा भरून ठेवलेल्या आहेत. ह्या दोन ज्या आहेत त्या कपड्यांच्या बॅगा आहेत. नंतर ह्याच्यामध्ये काय भरलेलं आहे, अजून काय भरलं नाही ह्याच्यामध्ये. <laughs> ह्याच्यामध्ये भरायचं बाकी आहे अजून. ह्या बॅगेमध्ये पण भरायचं बाकी आहे. ह्याच्यामध्ये बॉटल्स जे पण आपल्या हाताच्या जवळ वस्तू आपण ठेवतो की पटकन आपल्याला भेटतील, तशा वस्तू आम्ही ह्या बॅगेमध्ये ठेवतो. आणि नंतर ही बॅग, ह्याच्यामध्ये मोस्टली खाण्याच्या वस्तू. आणि जाताना आम्ही ठरवलं आहे की, ठरवलं आहे म्हणजे साबुदाण्याची खिचडी नेणार आहोत. ऑलरेडी साबुदाणे भिजत ठेवलेले आहेत, तर ती पण ह्या बॅगेत घेणार. आणि अजून पण काही ना काही खायच्या वस्तू असतात, जसं की लागतं ना आपल्याला प्रवासामध्ये आपल्याला काय ना काय लागतं ना चटरपटर खायला. तर जास्त नाही पण थोडंफार घेतलं असं तर सगळं म्हणजे आपण घेऊन जातो, पण आमचं तेवढं खाणं होत नाही गाडीमध्ये, नाहीच खात आम्ही मोस्टली. पण तरी पण म्हणून थोडंफार म्हटलं घेऊन जाऊया. आणि परत मग आता आपण गावाला जाणार तर त्या लोकांसाठी काही खायला प्यायला. परत मी सांगितल्याप्रमाणे थोडंसं आम्ही डाळ, परत तांदूळ वगैरे, तेल वगैरे हे, परत भांड्यांचं लिक्विड, असं आम्ही <laughs> सगळंच घेऊन जातो थोडं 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 थोडं. कपड्यांची पावडर वगैरे असं सगळं आम्ही घेऊन जातो. ते पण सगळं ठेवलेलं आहे. समजा ते सगळं ठेवलं की नाही कशात?
काय ते?
ह्याच्यात ठेवलं आहे का ते?
काय?
ह्या बॅगेत ठेवलं आहेस तू ते सगळं पावडर वगैरे काय काय आणलं आहे ते?
पावडर नाही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बिस्किट आणि ते डाळ वगैरे त्याच्यामध्ये.
डाळ वगैरे त्याच्यामध्ये आता. तांदूळ नाही टाकले ना अजून?
आणि तांदूळ, हे बघ, तांदूळ, साखर आणि ते फ्राय करायचे इकडे.
<laughs> तांदूळ साखर आणि फ्राय करायचं अजून टाकायचं, म्हणून ती एक पिशवी जी आहे तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये अजून काय भरलं नाही, त्याच्यामध्ये पण अजून ते सगळं भरलं जाणार आहे. साखर वगैरे पण घेतलेली आहे. परत थोडं डीमार्टमध्ये ना फ्रायम्स भेटतात, ते खूप छान लागतात.
ते हार्पिक वगैरे घेतलंय, हिड घेतलंय.
दाखव जरा ते फ्रायम्स.
काय काय?
हे आहे ना. छान असतं.
हे बघा, हे छान लागतात फ्राय केले एकदा. आम्ही जास्त आणत नाही, एकदा आणले होते पण मला आवडलं तर म्हटलं चला गावी पण घेऊन जाऊ, त्यांना पण आवडतील सगळ्यांना खायला. आणि गावी नाही तर म्हणजे <laughs> न्यावे लागते कारण जास्त जण असतात ना गावी, जॉईंट फॅमिली आहे आमची, त्याच्यामुळे इथे नेलं.
आणि ॲडजस्ट फॅन तो बघ तिकडे, ॲडजस्ट फॅन काल घेतला.
परत अजून पण तुम्हाला एक मिनिट दाखवते. हा एक्झॉस्ट फॅन पण न्यायचा आहे आम्हाला, आम्ही कालच घेऊन आलो आहोत. नंतर हे हीट, कुठे काही झुरळ वगैरे असेल तर त्याच्यावर मारण्यासाठी, परत बाथरूममध्ये यूज करण्यासाठी टॉयलेट क्लीनर, परत हा छोटा शॅम्पू घेतला आहे, बँडेड घेतलेली आहे, साबण घेतलेला आहे, <laughs> टॅबलेट्स वगैरे घेतलेले आहेत. हां, ही किटली नाही नेणार आहोत आम्ही, गरम पाण्याची न्यायची आहे ना पण आपल्याला ती पण
मला सध्या नको सर, सामान भरपूर आहे.
आता नको, कारण ऑलरेडी आमच्याकडे भरपूर सामान झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला ती किटली आत्ता ह्यावेळेस नाही घेऊन जाणार, नेक्स्ट टाईम जाऊ तेव्हा घेऊन जाणार. आणि ॲक्च्युली आम्हाला एक मोठी आम्ही गादी घेतलेली आहे. गादी मीन्स अशी गादी नाही, ॲमेझॉनवरून मागवली होती मी, म्हणजे फोल्डिंगवाली आहे, 3 फोल्ड आहे अशी त्याची, छान आहे ती गादी.
फोल्डिंगवाले
मी ॲक्च्युली आत्ता मी वापरायची ती झोपण्यासाठी, कारण हे दोघं जणं, कारण त्या तिकडे तर आमचा रूम आहे त्याच्यामध्ये कसं 2 रूम आहेत पण आम्ही एकाच रूममध्ये झोपायचो.
3x6ची आहे ना.
आणि आमचा तिकडचा आम्ही छोटा बेड बनवलेला आहे. मी म्हटलं केसर सेपरेट झोपेल, पण मलाच नाही चैन पडत ती सेपरेट झोपली तर. आणि ती पण आधी आधी झोपली, नंतर नंतर ती पण थोडंसं नाटक करायला लागली, नाही मम्मी मला नाही जमत म्हणून <laughs> घाबरते. त्याच्यामुळे म्हटलं चला मग एकत्र झोपूया मग, म्हणून मी माझ्यासाठी ती ॲमेझॉनमधून मागवली होती 3 फोल्डवाली गादी. तर मी त्याच्यावरती खाली झोपायची आणि हे दोघं जणं बेडवर झोपायचे, कारण संतोष असं पण खाली झोपू शकत नाही, पायाचं ऑपरेशन झालं आणि तेव्हा तर नुकतंच त्याचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे म्हटलं म्हणून ती मागवलं. तर ती पण आम्ही विचार केला की गावीच आपण ठेवूया ती, कुठे काय पिकनिकला वगैरे कधी गेलो तर बसायला वगैरे पण छान आहे ती, कारण आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो ती, त्याच्यामुळे ती तिथे घेऊन जाणार आहोत आम्ही गावी. वाजलेला आहे 1 आणि आता आम्हाला झोपायचं आहे लवकरात लवकर.
सकाळी 6 वाजता.
इकडे औषधं पण न्यायची आहेत, काही आईंची औषधं आहेत आणि काही संतोषची औषधं आहेत. आणि हे लिक्विड आहे, हे पोट साफ होण्याचं लिक्विड आहे, <laughs> गरज लागली तर म्हणून ते सुद्धा घेऊन जातो आहे. असं सगळं पॅकिंग झालेलं आहे. अजून काय ना काय राहिलेलं आहे ते आता आणून ठेवलेलं आहे. हां, ही बालडी ठेवली आहे, नंतर हे डिश वगैरे, ग्लास, हे पण बाऊल जे असतात यूज अँड थ्रो ते पण, परत वेट टिश्यू ते पण घेतलं आहे. अजून काय काय सकाळी लक्षात येईल ते पण घेऊ. आणि सकाळी 6 वाजता उठायचं ठरवलेलं आहे, म्हणजे ठरवलेलं म्हणजे उठायलाच लागणार आहे, कारण आम्हाला जेवढं लवकर होईल तेवढं लवकर निघायचं, कारण आम्हाला जवळजवळ 12 तास लागतात आम्हाला पोचायला. म्हणजे आपला नाश्त्याचा टाईम थोडासा, जेवायचा टाईम, परत मध्ये थोडासा बाथरूम ब्रेक, हे सगळं होईपर्यंत थोडासा टाईम जातो. त्याच्यामुळे 12 तास तर आम्हाला लागतातच लागतात गावाला पोहोचण्यासाठी. म्हणून म्हटलं लवकर झोपेन, लवकर निघूया, म्हणजे कसं जास्त रात्र व्हायच्या आधी आपण घरी पोहोचूया तिकडे गावाला पण, त्याच्यासाठी. तर चल तर मग आत्ताच थोड्या वेळात आम्ही झोपायला जाऊ आणि थोडीफार जी पॅकिंग राहिलेली आहे ते आम्ही सकाळी लवकर उठून करू. ते काय जास्त नाही, थोडंसंच असणार, बाकी मेन मेन तर सगळं भरलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye आणि गुड नाईट.